वाटेत एक विषारी सापावर त्याचा पाय पडला आणि त्याने त्याला दंश केला. तो साप त्याला चावून तिथेच उभा होता. शेतकऱ्याला कळले की आता त्याचा जीव वाचणे कठीण आहे. विष हळूहळू शरीरात पसरू लागले.
अरे दिवा, माझा शेवट जवळ आला. balumama, तुम्हीच वाचवा.
त्या शेतकऱ्याने घाबरून जाण्याऐवजी पूर्ण श्रद्धेने त्याच क्षणी बाळूमामांचे स्मरण केले. चमत्कार झाला. सापाचा दंश होऊनही त्या शेतकऱ्याच्या शरीरात विषाचा प्रभाव पुढे पसरला नाही. त्याचे शरीर शांत आणि स्थिर झाले. काही वेळाने त्या शेतकऱ्यांची हाक ऐकून बाळूमामा तेथे आले. मामांनी त्याला सांगितले की,
घाबरू नकोस, तू माझ्यावर श्रद्धा ठेवलीस म्हणून विष थांबले. ज्या क्षणी तू माझ्यावर श्रद्धा ठेवलीस त्याच क्षणी मी तुला दंशाच्या विषापासून मुक्त केले. श्रद्धा असेल तर मृत्यूही थांबू शकतो.
बाळूमामांनी त्या सापाला तिथून जायला सांगितले. तो साप तिथून निघून गेला. मामांनी त्या भक्ताला पूर्णपणे ठीक केले. मामांनी सांगितले.
हा चमत्कार माझ्या शक्तीचा नाही, तर त्याच्या अढळ श्रद्धेचा होता. संकटात घाबरू नका. तुमच्या श्रद्धेत इतकी शक्ती आहे की ती.